शिंदे गटाला कमळाबाईच्या पदराखालीच जावं लागणार असं म्हणत संजय राऊत यांनी हल्लाबोल केलेला आहे. शिंदे गटाच्या भाजपमधील विलिनीकरणाच्या चर्चेवरून प्रश्न विचारला गेला असता संजय राऊतांनी उत्तर देताना ही टीका केली. शिंदेंना कमळावरचे भुंगे म्हणूनच फिरावं लागणार असं संजय राऊत म्हणाले. खासदार संजय राऊत यांनी शिंदेंच्या शिवसेनेवर ही जहरी टीका केली आहे.
बघा, कोणत्या परिस्थितीत त्यांना अपात्र ठरावंच लागेल, बरोबर आहे. त्यांना कमळाबाईच्या पदराखाली जावंच लागेल, त्यांच्याकडे दुसरा पर्याय नाही. हे शिवसेना वगैरे आमची सगळं झूट आहे त्यांचं, ही नौटंकी आहे. या नौटंकीची स्क्रिप्ट दिल्लीतून भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी लिहिलेली आहे. पण हा सिनेमा आता पडेल, जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत हा सिनेमा पूर्णपणे कोसळेल. तेव्हा त्यांना तुम्ही म्हणताय, आमची तीच भूमिका आहे की त्यांना कमळामध्येच विलीन व्हावं लागेल आणि कमळावरचे भुंगे म्हणून त्यांना भुंभू करत फिरावं लागेल कमळाभोवती. स्वाभिमान वगैरे सगळं त्यांचे शब्द अभिमान स्वाभिमान हिंदुत्व हे झूट आहे.